साहेबा डिजास्टर मॅनेजमेंट खैतरी फेलियर जाता दिसना तुमकां हातून डिजास्टर मॅनेजमेंट आमक ये प्रायव्हेटातले प्रायव्हेटातले तर आम्ही हे करू नाही थोडे लोक किती करतात आमचे खांदे मारनाकात हे मारनाकात ते मारनाकात म्हणता ऑब्जेक्शन हाडात आच्या गरमेंटातलं आम्ही करमळ घाटात डेंजर जे बसले ते आम्ही कट केले तुमचं राईट ना जे डेंजर डेंजर ते कट करपेटात प्रायव्हेट म्हणजे जे रस्त्या लागतात पण ते

तसे ये पण आम्हाला प्रायव्हेटान ना आम्ही गव्हर्मेंटान हे करता आमचे रोड साईड किती गव्हर्मेंटानं असा नी ते थोडे आता गेल्ले वर्सा मारत झाला किंवा पहिले फाटी मिटिंग झालेली डिजास्टर मॅनेजमेंटची ती जी डेंजर ट्रीज आई ती माफ करा ती वर्सान वर्स जाता हय ती वर्सान वर्स जाता ती आता माक जी पी डब्ल्यू डी मामलेदार आणि हे सगळे मिळून ते आम्ही हे करता पस्ट्री करता खरी डेंजर आहा ती आमक रिपोर्ट दिवची पडता की बेस्टीच ना कोण असता किती डेंजर असेल नेषीत आमच्याच हे जातली नी म्हणजे डेंजर हा ती त्याप्रमाणे दिल्या आमचा एक आंब्याचा खांदो पडून एक बयको आमचं गावचो फोंडा पडलो रस्त्यान वतालो रस्त्यान वेतालो दुकाना गावात घराकडे वचपासून हाबेचे त्या रोडाचे तो, तो कोणा बोलवानी ते तो माथो थोडा आपरी सेटेर झालं बरोबर वळलं गेला आता खंय डळला आता मडगवण लागला मडगवण लागला मडगवण मारगवण लागला मडगेर आमची मागडी की की रोडाचे झाड असा ती पहिली कटिंग जापा आणि महिना नंतर कटिंग जापा जायना morto की आता की झाला नावेली पहिल होत असो तें घडलेलो तेन्ना तेन्ना नावेली की झाला महिना नंतर कटिंग झाला तशी जवनां काणकोण कुंकळी पाहिजे की झाडं हवी जे लागतात ती पोलीस कंप्लीट क्लिअर जपासमेंटा असून जु प्रायव्हेटा असू अशी झाडाचेर कितलेशेच झाडाचेर आवाज केला कोणी रिपोर्टरांनी आवाज केला तू तुले डिजास्टर मॅनेजमेंटा आवाज केला तरी पण तिथे ॲक्शन घेऊन जायना पण ती आता ती कोणा मिस्टेक किती आता ती आमची पब्लिकेची मिटीक पीडब्ल्यू डीची पीडब्ल्यू डी त्यांचे एक्शन पीडब्ल्यू डी घेऊन नाही करपा जाय लेटर करपा जाय कोणा हे करपा जाय तेमी करपा जातले ते आम्ही जंत करू शकना आता रोड किती वेळ ब्लॉक आहिलो आता एक अर्धवर एक वरवर वरवर असलो एक वर ब्लॉक आहे हं हं तुमच्या गावचे लोकांची किती म्हणणे असता आता आमच्या गावचे लोकांची की म्हणणे आमको सो झाड जे किती असता ते पीडब्ल्यूडी ने एक्शन घेऊन ते ताबडतो कोण फॉरेस्टर जो कलेक्टर जो मापडीदार कोण हे करपाचे लेटर करपाचे फटाफट देऊ करून ते क्लियर करतो रोड म्हणजे फाल्या पावस येतो तेव्हा वाऱ्याचे करमल घाटारा सगळं आखी नेरगेस रोडाचे फाली खंय आज झाले जो खाली परत जाऊ जाऊ नका कोणाचे येऊ नका गुळे काणकोण हांगा जेव्हा मारुती ट्रॅव्हल करतालो जो काणकोणच्या मडगाव दिशे ट्रॅव्हल करताना गुळे तो गुळेचा रहिवासी हे भला मोठा एक वृक्ष आता त्याचा एक खांद पडला मोट्ट जो आणि तो खांदा तो सिरियसली इंजर्ड झाला तेका, गान्खोन गान्खोन तेका, ते काणकोण हॉस्पिटलात आले काणकोणच्यान काणकोण हॉस्पिटलात त्याची स्थिती पळून ते काणकोणच्यान मडगाव रिफर केलेला असा त्याचा हात फ्रॅक्चर झाला असा माने मार लागलेला असा हांगच्या लोकांनी हांगच्या लोकांनी जेव्हा पोलिसांनी फॉरेस्टांना पौर, इन्फॉर्म केले त्यांना कांय वेळ वातावरण तंग झालं आणि एक वर जो हायवे असा नॅशनल हायवे ब्लॉक झाला हांगच्या लोकांचे असे म्हणणे असा की काणकोणच्या करमल घाटार पावतं म्हणल्यार जे मोठी मोठी झाडं ती धोकादायक स्थिती आसा ती जी कट करप जाणार अशें कितें इन्सिडेंट जाता तेन्नाच बोवाळ जाता आम्ही म्हणतात जी झाड धोकादायक स्थिती आलेली ती हेज्या पहिली दाखोवन दिली पण त्याचे एक्शन घेवप जायना तेजे वयल्यान हें दिसून येता की काणकोणचे डिजास्टर मॅनेजमेंट सेल जे आसा ते एक्टीव असं का कितें हो एक मोठो प्रश्न निर्माण जाता